प्रणाली पालवीश मराठी बेबीओल मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या आरोग्याचा पाया भक्कम करण्यासाठी किंवा प्रत्येक ऋतूमध्ये लहान बाळांना निरोगी सुदृढ आणि ताकदवान ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे बाळाच्या आहाराचं रुटीन जर ऋतुमानानुसार तुम्ही बाळाच्या आहारामध्ये बदल करत असाल योग्य ते दे पदार्थ देत असाल आणि नको पदार्थ जर टाळत असाल तर बाळ हा कोणत्याच ऋतूमध्ये आजारी पडत नाही शिवाय बाळाची इम्युनिटी आहे ही इतकी जास्त बूस्ट होते की चुकून मागून जरी बाळ आजारी पडला तर त्यातून करून पटकन बाळ हा बाहेर येतो असेच काही पदार्थ उन्हाळ्यामध्ये सुद्धा लहान मुलांच्या आहारामध्ये असणं हे आवश्यक असतं कोणते पदार्थ आहेत हे जाणून घेण्या अगोदर एक महत्वाची गोष्ट पालकांनी अजिबात विसरता कामा नये ते म्हणजे बाळाला भरपूर प्रमाणामध्ये पाणी देणं लक्षात घ्या उन्हाळ्यामध्ये वाढतं जे ऊन आहे सूर्याची प्रखरता आहे यामुळे आपल्या शरीराचं जे तापमान आहे हे वाढत राहतं आणि हे तापमान रेग्युलेट करण्यासाठी आवश्यकता असते ती म्हणजे पुरेशा पाण्याची बाळ हा पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पितो आहे ना बाळाच्या शरीराला आवश्यक असणारी जी काही पाण्याची आवश्यकता आहे ही फुलफिल होते आहे की नाही हे तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये बाळाला डिहायड्रेशन होता कामा नये बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे व्यवस्थित व्हावं मुलांना आणि भूक लागावी तापमान उत्तम बाळाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ही उत्तम कार्य करावी यासाठी बाळाने पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणं आवश्यक असतं पाणी तर तुम्हाला द्यायचंच आहे पण त्यासोबत काही पदार्थ देणं सुद्धा आवश्यक आहे यामध्ये सगळ्यात पहिला आणि खूप सांगितलं विचारला गेलेला पदार्थ म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला रागी किंवा नाचणी सत्व हे आवश्यक द्यावं का नाचणी ही थंड असते की उष्ण उष्ण असते नाचणी ना ना थंड आहे ना आहे ही आपल्या शरीराचं जे काही तापमान आहे हे नियंत्रित ठेवण्यासाठी काम करते थंडीमध्ये दे देत असाल तर बाळाचं तापमान हे उष्ण ठेवते उन्हाळ्यामध्ये दे देत दे असाल तर बाळाच्या शरीराचं तापमान हे थंड ठेवायला मदत करते त्यामुळे प्रत्येक ऋतूमध्ये तुम्हाला बाळाला नाचणी देणं आवश्यक आहे विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाचणी हा पदार्थ बाळाच्या आहारामध्ये असायला हवा त्यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे ताक दही किंवा लस्सीचे प्रकार दह्यामुळे किंवा ताकामुळे आपल्या शरीरामधली जी उष्णता आहे हे नियंत्रित राहायला मदत होते उष्णता कमी होते बाळा हायड्रेटेड राहतो बाळाला खूप सारी एनर्जी मिळते आणि बाळाची इम्युनिटी सुद्धा बूस्ट व्हायला मदत होते विशेषतः बाळाला दुपारच्या वेळेमध्ये वे कर्ड राईस देत असाल म्हणजे दही भात जर खाऊ घालत असाल तर बाळाची भूक सुद्धा छान वाढते आजकाल आपण मार्केटमध्ये पाहिलं तर खूप सारे टरबुजांचे प्रकार आलेले आहेत मग ते कलिंगड असेल मस्कमेलन आहे किंवा आणखी वेगवेगळे टरबुज आहेत किंवा पाणी असणारी भरपूर अशी रसाळ फळं जी आहेत जी स्पेशली उन्हाळ्यामध्ये येतात तर अशी सगळी फळं तुम्हाला मुलांना द्यायची आहेत ही फळं देत असताना मात्र ती योग्य व्यवस्थित अशी धुवायची आहेत फ्रीजमध्ये बिलकुल ही फळं ठेवायची नाहीत आणि शक्यतो दुपारच्या वेळेमध्ये म्हणजेच सकाळी अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही हे फळं मुलांना देऊ शकता अशी फळं जर तुम्ही मुलांना देत असाल तर मुलं हे हायड्रेटेड राहतात मुलांचं शरीर नॅचरली थंड राहायला मदत होते आणि मुलांची जी एनर्जी आहे हे टिकून राहते बाळाला भूक छान लागायला मदत होते बाळाचं वजन छान राहायला मदत होते त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कोकम सरबत उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुपारच्या वेळेमध्ये कोकम सरबत पिणं म्हणजे अगदी सुख आहे आणि लहान बाळांच्या हवं मुलांच्या मुलां आरोग्यासाठी मुलांच्या वजन वाढीसाठी मुलांची भूक ही व्यवस्थित राहण्यासाठी हे कोकम सरबत अगदी काही सेकंदात बनतं ऑलरेडी जे मार्केटमध्ये कोकम आहे किंवा आगळ मिळतं तर ते तुम्हाला शुगर फ्री असणारं घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि हे बाळाला द्यायचं आहे अगदी कलरफुल दिसणार लाल रंगाचं हे जे काही कोकम सरबत आहे हे प्रत्येक लहान बाळ लहान मुल हे आवडीने आणि हे पिणं बाळासाठी आरोग्यासाठी उन्हाळ्यामध्ये बाळ सुदृढ राहण्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे जो आहे पुढचा पदार्थ ते म्हणजे भरपूर अशा भाज्या तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये द्यायच्या आहेत विशेषतः जे, आहे। जे काही भोपळ्यांचे प्रकार आहेत मग ते लाल भोपळा असू द्या दुधी भोपळा असू द्या किंवा पटवळ आहे किंवा आणखी जे काही दोडका आहे यासारखे जे काही भोपळ्यांचे प्रकार ज्यामध्ये भरपूर पाणी असतं आणि हे मुलांचं शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी उष्णता कमी करण्यासाठी खूप जास्त येत आणि म्हणून अशा भाज्या मुलांच्या आहारामध्ये पराठ्यांच्या स्वरूपामध्ये आमटी भाजी किंवा आणखी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला बाळाला हे देत राहायचे आहे बऱ्याचदा आपण पाहतो लहान मुलांना किंवा बाळाला कांदा खाणं आवडत नाही आणि अशा वेळी आपण ते अवॉइड करतो पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला हे बिलकुल करून चालणार नाही हवं तर हा अगदी फायनली तुम्ही चॉप करून तो टाका किंवा वेगवेगळ्या पद्धतीने बाळाला द्या पण बाळाला कांदा जरूर द्या कांदा सोबतच मला टोमॅटो सुद्धा बाळाला द्यायचा आहे जनरली लहान मुलांना आहे असा टोमॅटो खायला आवडतं आणि ते बाळासाठी खूप बेस्ट असा ऑप्शन आहे यामध्ये भरपूर पाणी असल्यामुळे हे हायड्रेटेड ही ठेवतं व्हिटॅमिन सी असल्यामुळे बाळाची इम्युनिटी बूस्ट करतं बाळाची भूक वाढवतं इनकेस बाळाच्या पोटामध्ये जर जंत असतील बाळाची भूक मंदावली मंदा असे, असेल बाळाचं हिमोग्लोबिन कमी असेल तर टोमॅटो हा एक बेस्ट असा सोर्स आहे या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्यासाठी आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये बाळाला टोमॅटो सुद्धा तुम्हाला जरूर द्यायचा आहे अशा बाजारात जर बाळ खा रेग्युलरली उन्हाळ्यामध्ये खा असेल तर बाह बिलकुल आजारी पडणार नाही त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे काही पेय शीत पेय बाहेरचे जे पॅकेटवाले किंवा बॉटलमध्ये पॅक असणारे जे, जे, जे काही ड्रिंक्स आहेत हे बाळाला तुम्हाला बिलकुल द्यायचे नाही याऐवजी तुम्ही घरामध्ये काही असे ड्रिंक्स बनवू शकता की जे थोडेसे फ्लेवर्ड असतील लहान मुलांना आवडतील मुलांची उष्णता कमी होईल आणि बाळाची सुद्धा छान राहायला बाळा हायड्रेटेड राहायला मदत होईल यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे लिंबू पाणी लिंबू सरबत पुदिन्याचं पाणी जिऱ्याचं पाणी किंवा सब्जाचं पाणी हे जे सगळे वेगवेगळे मी पदार्थ सांगितले तर हे सगळे पदार्थ आपल्या शरीरामधली उष्णता कमी करण्याचं काम करतात हे पाणी बनवण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ हे जे काही जिरा आहे किंवा पुदिना आहे किंवा आणखी सब्जा आहे हे पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे त्याला एक हलका असा पाण्याला त्याचा फ्लेवर लागतो आणि हे पाणी बाळाला द्यायचं आहे पुण्याच्या दिवसामध्ये तुम्हाला मोस्टली बाळाला जे काही खूप जास्त मसालेदार तिखट तेलकट किंवा तळलेले असे जे काही पदार्थ आहेत बाहेरचे पॅकेट फूड आहे खूप जास्त गोड पदार्थ आहे हे देणं तुम्हाला बिलकुल टाळायचं आहे उन्हाळ्यामध्ये थोडा का असेना, पर असे ना पण घरामध्ये बनलेला पौष्टिक ताजा आणि सकस आहार बाळ घेत असेल तर नक्कीच तुमचं बाळ हा सुदृढ राहायला आणि ताकदबान राहायला मदत होईल आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर्चिंग दिस व्हिडिओ टॉपिक